मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीबद्दल शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या नकाशामध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा जमीन मोजणीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपच्या थ्रू कनेक्ट होऊन विचारू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हद्दकायम मोजणी म्हणजे काय. हद्दकायम मोजणीबद्दल आपण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये थोडे आपले काही प्रश्न आहेत की मला एका सबस्क्रायबरनं प्रश्न विचारले होते की हद्द का हद्दकायम मोजणीचा अर्ज कोण करू शकतो. दुसरा म्हणजे काय, हद्दकायम मोजणीचा अर्ज कोठे करावा. तिसरा प्रश्न असा होता त्याचा की हद्दकायम मोजणीसाठी कोणते अभिलेख व कागदपत्रे लागतात. आणखी एक प्रश्न आहे ते आपण बघणार आहोत, हद्दकायम मोजणी म्हणजे काय, त्याचा फायदा काय, त्याचा उपयोग काय. हे आपण चार प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिला म्हणजे काय आपण बघूया. मित्रांनो, आपण प्रश्न काढलेला आहे जे आपल्याला सबस्क्रायबरने विचारलेले आहे. तर पहिला म्हणजे काय, हद्दकायम मोजणीसाठी कोण अर्ज दाखल करू शकतो. तर मित्रांनो, हद्दकायम मोजणीसाठी संबंधित गट नंबर किंवा सर्वे नंबर मधील सात बारावर नाव दाखल असलेली कोणताही हित संबंधित व्यक्ती अर्ज करू शकतो. म्हणजेच सात बारावरती जे जे अर्जदार आहेत त्यातील कोणताही अर्जदार अर्ज करू शकतो हद्दकायम मोजणीसाठी. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे की हद्दकायम मोजणी अर्ज कोठे करावा. हद्दकायम मोजणीचा अर्ज संबंधित तालुक्यातील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात करावा. तसेच एक पाच सहा महिन्याच्या अगोदर एक जी आर निघाला होता, तुम्ही आता हद्दकायम मोजणीसाठी किंवा कोणत्याही मोजणीसाठी अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे की हद्दकायम मोजणीसाठी कोणते अभिलेख आवश्यक असतात, म्हणजे कोणते कागदपत्रे, कोणते नकाशे लागतात. तर उत्तर असे आहे की हद्दकायम मोजणीसाठी तीन महा तीन महिन्याच्या आतील सात बारा उतारा कब्जेदारांसह जमिनीच्या चतुर्सीमाप्रमाणे लगतचे कब्जेदारांचे नाव, पत्ते अर्जात नमूद करावे. तसेच टिपण नकाशा, फाळणी नकाशा, जुना मोजणी नकाशा आणि नऊ तीन नऊ नऊ चार उतारा लागेल. तुम्ही बघू शकता, पहिला जो आहे टिपण नकाशा आहे, दुसरा आहे तो फाळणी नकाशा, तिसरा म्हणजेच गट नकाशा आहे. हे तीन नकाशे लागतील. नऊ तीन नऊ चार उतारा आणि जुना फाळणी जुना नकाशा, गट नकाशा तुम्ही बघू शकता, हे गट नकाशा आहे. व हे चार मेन कागद आपल्या जमिनीचे आहेत, त्याच्यावरून तुम्ही सरकारी व खाजगी मोजणी करू शकता. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे की ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज करण्यासाठी कोणकोणते अभिलेख लागतात, ते जाऊन चॅनल बघू शकता. तर पुढचा प्रश्न असा आहे की हद्दकायम मोजणीचा फायदा काय, उपयोग काय आहे.
व हद्दकायम मोजणी म्हणजे काय? उत्तर असे आहे की हद्दकायम नकाशावरून अर्जदारा अर्जदारास मालकी हक्क, लगत कब्जेदारांनी अतिक्रमण केल्यास महसूल विभागाकडून ताबा घेणे व इतर न्यायालयीन खाजगी महत्त्वाच्या कामासाठी तसेच आपल्या संबंधित गटाच्या गहाळखुणा समजून येण्यासाठी होतो. तर मित्रांनो, हद्दकायम मोजणी हे खूप फायदेशीर आहे. त्याच्यावरून आपल्या जमिनीची हद्द कळते व लगत कब्जेदारांनी अतिक्रमण केले असेल ते पण कळते व महसूल किंवा काही कर्ज काढण्यासाठी किंवा एन ए प्लॉट करण्यासाठी त्यासाठी पण आपल्या हद्दीच्या खुणा आपल्याला माहीत होणे गरजेचं आहे किंवा पुढे खरेदी विक्रीसाठी पण आपली हद्द फिक्स होणे गरजेचं आहे. त्यासाठी या इथं अशा अनेक कामे आहेत, त्यासाठी हद्दकायम मोजणीचा उपयोग होतो आणि ते करणे गरजेचं आहे. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर thank you so much.